चांदोली धरणातून 1465 क्युसेकने वीज निर्मितीतून विसर्ग वारणा नदी पात्रात. सांगलीच्या शिराळा तालुक्यात दमदार पाऊस तर धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी. शिराळा तालुक्यात तसेच चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात गेले 2 दिवस सायंकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. शनिवारी एक तर रविवारी सकाळी दुसरे वीज निर्मिती केंद्र सुरू करून 1465 पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. धरण क्षेत्रातील पातरपुंज, निवडे, धनगरवाडा, चांदोली येथे मोठ्या प्रमाणात आजच्या पावसाची नोंद झाली आहे. तसेच शिराळा तालुक्यात सर्वच मंडल क्षेत्रात यावर्षीच्या एकूण 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून शिराळा तालुक्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे आणि त्यामुळे पिकांना जीवदान मिळाले. चांदोलीतील पावसाचं प्रमाण कमी झाल्यानं धरणाचे चारही वक्राकार दरवाजे आणि वीज निर्मिती केंद्रातून विसर्ग बंद केला आहे. चांदोली धरणात एकूण 32.33 म्हणजे 93.97% धरण भरलेलं आहे. धरणात उपयुक्त पाणीसाठा 25.45% आहे आणि या अगोदरच्या पावसामुळे नदीकाठच्या शेतात पाणी साचल्यानं पिकांची वाढ खुंटली आहे. ऊस, भुईमूग, सोयाबीन आदी पिके धोक्यात आली आहेत. तालुक्यात अतिवृष्टीमुळे 32 गावातील 5154 हेक्टरपैकी भाताचे 390 हेक्टर, ऊस 1619 हेक्टरमधील पिकांचं नुकसान झालेलं आहे. 6238 शेतकऱ्यांना या पावसाचा फटका बसला असून नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.